आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Insurance काढून देतो असे सांगून साडेसहा लाख रुपयाची फसवणूक करणारे पती पत्नीस म्हसरूळ पोलिसांनी जेरबंद केले. म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीत राहणारे काळू सखाराम कडाळे यांना इन्शुरन्सचा चांगला प्लॅन आहे असे सांगत त्यांच्या बँकेतील खात्यातून साडेसहा लाख रुपये आर टी जी एसने वर्ग करून फसवणूक केली होती. याबाबत म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. तपास सुरू केला असता म्हसरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार, महिला पोलीस शिपाई शुभांगी आवारे, अँटी चेन स्नॅचिंग पथकाचे पोलीस हवालदार विशाल पाटील, अविनाश शेटे, घनश्याम भोये यापनी यांनी गोपनीय माहिती व तांत्रिक विश्लेषण पद्धतीने तपास करत पुणे शहरात जाऊन रेवती रघु पिल्ले वय एकतीस व चार्ल्स विजू इदरंगी वय चौतीस या या बंटी बबलीस ताब्यात घेतले व त्यांच्याकडून पाच लाख सत्तेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. पुढील तपासकामी म्हसरूळ पोलीस ठाणे तपास करीत आहेत. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नासिक.